नमस्कार, अश्विनीज वर्ल्ड या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं खूप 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 स्वागत. तर आज आपण बघणार आहोत कच्च्या कैरीपासून जेवताना तोंडी लावण्यासाठी झटपट आणि चटपटीत असं कैरीचं लोणचं कसं बनवायचं ते. तर त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या. तर मी एक कैरी धुवून पुसून स्वच्छ करून घेतलेली आहे. आता या कैरीचे बारीक उभे काप करून घ्यायचे. असे कैरीचे उभे काप करून घ्यायचे आहेत. अगदी सहज चाकूने असे उभे काप होतात. याच्यात टाकायचं आहे 1 चमचा मीठ. मीठ जरा जास्तच टाकायचे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यावर याच्यात टाकायची हळद. हळद टाकून पुन्हा मिक्स करून घ्यायचे चांगलं. आता याच्यात टाकायची थोडीशी लाल मिर्च पावडर, एकदम थोडीशी टाकायची आहे. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं झालेलं हे आहे हे चटपटीत आणि झटपट असं लोणचं तयार. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणारं आणि भाकरी बरोबर आणि जेवणाबरोबर खूप छान लागणारं असं लोणचं आपलं तर तयार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.